नमस्कार, आज आपण आलेलो आहे एकनाथ नगरमध्ये न्यू एकता मित्रमंडळात. त्यांचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ शिरसाडे आपल्याबरोबर आहे. भाऊ, मंडळ केव्हापासून चालू आहे आपल्याला?
पंधरा वर्ष झाले हो आपल्या मंडळाला. पंधरा वर्षापासून मंडळ चालू आहे. देवी गणपती आपण सगळं बसवता.
असं का भाऊ? आज तुमच्याकडे आम्ही दर्शनाला आलेलो होतो आणि तुम्ही भंडाऱ्याचा बी कार्यक्रम ठेवलेला होता आज आणि चालू आहे तो आता, की भंडारा आज कि किती लोकांचं मॅनेजमेंट आहे?
आम्ही भाऊ भंडारा आम्ही बनवला होता दोन हजार लोकांचा. आमचं मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित आहे. आम्ही तुम्ही आमच्या मंडळाला आले, आमचं खूप तुमचे खूप खूप आभार मानतो आम्ही की तुम्ही आम्हाला भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हे आमचे मंडळाचे सहकार्य आहे सगळे.
तसे मंडळात खूप लोक आहे. आपल्याबरोबर काही सदस्य अजून आहे. भाऊ, तुमच्या मंडळात किती सदस्य टोटल?
आमच्याकडे पन्नास सदस्य आहे.
पन्नास आहे.
हो, हे आमचे सुभाष भाऊ आहे. दोन शब्द.
भाऊ, तुमचं मंडळ केव्हापासून चालू झालेलं आहे आणि तुम्ही के- केव्हापासून मंडळात सदस्य आहे?
मी या वर्षापासून सहभागी झालो. मी अगोदर अशोक किराणाजवळ राहायचो, तर मला यांचा सहवास खूप आनंदाने वाटला, छान वाटलं. माझं पहिलंच वर्ष आहे. खूप छान अभि कार्यक्रम खूप छान आहे.
लहान लहान मुलं बी तुमच्या मंडळात खूप आहे.
लहानपासून ज्येष्ठापर्यंत आणि महिलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व काम सहभाग क- होतो आमच्याकडं.
स्वप्नील भाऊ, पुढल्या वर्षी कोणतं डेकोरेशन राहणार आहे मंडळाचं?
पुढच्या वर्षी आपलं चांगलं थोडंसं व्यवस्थित करायचं, आपल्याला लालबागच्या राजाचं सारखं दर्शन करायचं आहे. यावर्षी थोडं नियोजन आमच्याकडनं कमी झालं, त्यामुळे पुढच्या वर्षी थोडंसं मोठं करू.
उठायच्या दिवशी काय नियोजन आहे?
ते बँड लावलेला उठायच्या दिवशी, ज्ञानदेव बँड, विटनेर, चोपडा तालुका.
स सर्वांनी
सफाई तर हो दादा. अरे, असं काय भ्रष्टाचार करलाय का रे भाऊ?
तो तो खजिनदार आहे.
आणि खजिनदारच सापडत नाही मंडळात, तसं तुम्ही समजू शकता.
काही बोलणं नाही जास्त, दोन शब्द.
काय
खजिनदार सापडलेला आहे. खजिनदार, आता आपल्या वि अं, पुढलं विजन काय मंडळाचं?
बोला भाऊ. पुढचा मी खजिनदार अध्यक्षाला विचारा ना भाऊ.
पुढचं नियोजन काय, कसं? अरे
अरे, त्यांना तर विचारलं ना हो दादा, तुम्ही काय तुम्ही पदाधिकारी नाही भेटताय
इकडे घ्या, इकडे घ्या,
इकडे बोलू.
आता ओरिजिनल.
इकडे घे.
हो भाऊ, हो.
भाऊ, काय सचिव नको बोला भाऊ. खजिनदार आलेला आहे तरीच बड्या मुश्किलनं सापडल्या. भाऊ खजिनदार, तुम्ही आपल्या मंडळाचा काय विजन राहणार आहे? म्हणजे त्याचं स्वप्नीलहून थोडं चांगलं आहे. आता भंडारा बी होता, भंडाऱ्यात काय आयटम होते आपल्याकडे आज?
आज भंडाऱ्यामध्ये आपल्याकडे कढी खिचडी आणि शिरा हा जे लावणार आहे.
हां
आणि देवी विसर्जनच्या टायमाला चार तारखेला शनिवारी चार ऑक्टोंबरला आपण बँड लावलेला आहे.
हां.
ज्ञानदेव बँड लावलेला आहे आपण चोपडा विटनेरचा.
मित्रांनो, गणेश उत्सव अ, विसर्जना दिवशी बँड नाही आहे मंडळाचा, डी जे.